आपले शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी प्रत्येक जण प्रयत्न करत असतो. हेच मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी सर्वात उत्तम वेळ म्हणजे पहाटेचा ब्रम्ह मुहूर्त होय. या ब्रह्ममुहूर्तावर योगाभ्यास किंवा ध्यानधारणा करून शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याला बदलत्या हवामानात देखील उत्तम ठेवता येते. याबाबतच कोल्हापुरातील योग प्रशिक्षिका Harshada Kabade यांनी माहिती दिली आहे.
ज्यावेळी साडेतीन किंवा चार ते साडेपाच पर्यंत जे आपलं एक ब्रम्ह मुहूर्त आहे, ते मुहूर्ताचं एक चांगले इफेक्ट आपल्या शरीर आणि मनावर होत असते. ते इफेक्ट घेण्यासाठी आपण उठणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळी तुम्ही ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून तुमचं दैनंदिन कामकाज करा किंवा मेडिटेशन करा, योगा करा, तुम्ही जे जे काम कराल ते सर्वांमध्ये तुमचं सर्वांचं सक्सेस होते त्याच्यामध्ये. पण लोक थोडाफार आपल्या जीवनामध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला तर आपण खचून जातो. ते न होण्यासाठी तुम्ही मेडिटेशन किंवा पहाटे उठण्याचं सुरुवात केला ना, तुम्ही कुठल्याही प्रॉब्लेममध्ये अडकणार नाहीये. ब्राह्मी मुहूर्ताचं मेडिटेशन असाध्य रोगांवर सुद्धा तुम्ही मात करू शकता आणि तुमचं लाईफमध्ये असफलता झालं असेल, सक्सेसफुल लाईफ होण्यासाठी सुद्धा हा ब्रह्म मुहूर्ताचं मेडिटेशन सर्वात महत्त्वाचं ठरतो. ज्यावेळी तुम्ही पहाटे उठायला सुरुवात करा, बघा ते चमत्कार म्हटलेलं आहे, मिरॅकल का म्हटलेलं आहे, तुमच्या चेहऱ्यावर नॅचरली ग्लो आणून देते आणि तुमचं व्यवहारांमध्ये सुद्धा खूप बदलाव निर्माण होते. तुमचे राग द्वेषादी भावना नाहीसी होतात, प्रेम आणि उत्साह आणि आनंदाचा भाव वाढू लागतो. कारण ज्यावेळी पहाटे आपण उठतो, सूर्योदयाच्या पूर्वी जेव्हा आपण ब्रम्ह मुहूर्त म्हटलेला आहे ना, सूर्याच्या स्वागतासाठी असंही म्हटलेलं आहे. आपलं शरीर चालण्यासाठी सुद्धा सूर्य ऊर्जा खूप लागतो, तो सौर ऊर्जा त्यावेळी जास्तीत जास्त आपल्याला मिळतो. त्यामुळे तरी आपलं मन शांत आणि कूल राहण्यासाठी सुद्धा मदत करते.
दरम्यान ब्रह्ममुहूर्तावर ध्यानधारणा करण्यास सुरुवात करण्याआधी रोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठण्याची सवय करून घेणे गरजेचं आहे. तर योग्य पद्धतीने ध्यानधारणा कशी करावी याबाबत देखील हर्षदा यांनी माहिती दिली आहे.
सो साधे मेडिटेशनचं पद्धती तुम्हाला मी इथे सांगू इच्छिते. ते आपण रोज उठल्यानंतर एक पंधरा ते वीस मिनिट सुरू करा. पहिल्यांदा तुम्ही दहा मिनिट करा, त्यानंतर हळूहळू तुमचा कालावधी वाढवा. एकदम सोपे पद्धती आहे. हे बघा, ह्याला आपण ध्यान मुद्रा म्हणतो. ध्यान मुद्रेमध्ये बसायचे, तुमचं पाठ कंबर सरळ आणि तुमचं मान समोर ठेवायचे, चेहऱ्यावर स्मित हास्य असू दे, डोळे बंद करायचं आहे. फक्त आणि फक्त श्वासांचं निरीक्षण, येणं जाणाऱ्या श्वासांकडे आपण फक्त एक प्रेक्षक म्हणून पाहायचंय. आपण दोन्ही नाकपुडीतून श्वास घेतो, थंड वाटतो आणि दोन्ही नाकपुडीतून जेव्हा आपण प्रश्वास सोडतो, थोडंसं कोमट आणि उबदार होतो, त्याच्याकडे लक्ष द्यायचे. फक्त श्वासांचं निरीक्षण. अधेमध्ये मनामध्ये विचार येतात, येणं तरी स्वाभाविक आहे. विचारांचं आपण दुर्लक्ष करायचे. मेडिटेशनमध्ये खूप येणाऱ्या विचारांमध्ये हळूहळू त्यांचं एक लेवल कमी होत जातो. नंतर सातत्यानं प्रॅक्टिस केल्यानंतर तुमचं मन विचार शून्य व्हायला लागतो. त्यावेळी करे तुम्ही युनिव्हर्समध्ये जोडलं जातं, युनिव्हर्स बरोबर. त्याचं एक सुरुवात तुम्ही करा दहा दहा मिनिटांना, एक पंधरा वीस दिवसांमध्ये तुम्हाला खूप छान इफेक्ट होईल. ह्या पोझिशनमध्ये डोळे बंद, पाठ कंबर सरळ.
या ध्यानधारणेसह विविध योगासनांचा अभ्यास देखील ब्रह्ममुहूर्तावेळी करता येणे शक्य आहे. याच सर्वांचा फायदा बदलत्या हवामानात आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी अत्यंत उपयोगी ठरू शकतो. लोकल एटीनसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.